कोण आहेस तू, कुठे आहेस तू? काय आहे अंतरीचे बंध तुझे माझे? काय आहे अंतरीचे बंध तुझे माझे? न दिसलास कधी तरी रोज भासतोस तू. कोण आहेस तू, कुठे आहेस तू? स्वप्नांच्या रंगामध्ये रंगलेला तू, स्वप्नांच्या रंगामध्ये रंगलेला तू, माझ्या प्रत्येक श्वासात गंधलेला तू. स्वप्नांच्या रंगामध्ये रंगलेला तू, माझ्या प्रत्येक श्वासात गंधलेला तू, हृदयाच्या ठोक्यांनी माझ्या स्पंदलेला तू. कोण आहेस तू, कुठे आहेस तू? भिरभिरणारी नजर माझी तुलाच सारखी शोधते, भिरभिरणारी नजर माझी तुलाच सारखी शोधते, आज ती वेळ नसेल मनाशी पुन्हा बोलते. प्रेम साऱ्यांचेच मजपाशी, प्रेम साऱ्यांचेच मजपाशी, तरी कोणता परीस तू? कोण आहेस तू, कुठे आहेस तू? वेड्या या मनाची हाक कधी ऐकशील का? वेड्या या मनाची हाक कधी ऐकशील का? असशील इथे जर मजसाठी तर कधी मज भेटशील का? या वेड्या या मनाची हाक कधी ऐकशील का? असशील इथे जर मजसाठी तर कधी मज भेटशील का? का राहशील फक्त, का राहशील फक्त या आयुष्याची आस तू? कोण आहेस तू, कुठे आहेस तू? कोण आहेस तू, कुठे आहेस तू? Thank you.